बोलता.
थोडं पुढं सरका पाहिजे.
म्हणून आज या ठिकाणी समस्त सांगळे पाटील परिवार, आज यांची पंगत आहे ना, सांगळे पाटील परिवार, समस्त ग्रामस्थ सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी मला योग आला का तुम्हासारख्यांची सेवा करण्याची संधी मला प्राप्त झाली.
येणार जागा पुढं सरका.
मी माझं परमभाग्य समजते. आणि विठ्ठल विठ्ठल. म्हणून काय मोडकी तोडकी होईल तेवढी माझे ज्ञानोबा माऊली असेल, माझे सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा असेल, माझे बजरंगबली दादा असेल, यांच्या कृपा आशीर्वादाने मी तुम्हासमोर काय दोन शब्द मोडके तोडके ठेवणार आहे. म्हणून आज या ठिकाणी मी आता बघा, माझा वाजवणारा दादा जो आहे त्यांना मी धन्यवाद करते. सर्व टाळकरी मंडळी, त्याच्यामध्ये शिष्टीमाले भाऊ असेल, सगळं तुमच्या हातात आहे आता कुठपर्यंत आवाज. आणि हे दादा, काय नाव दादा आपलं? किरण महाराज, करण महाराज गायक. तर तुमचेही मी धन्यवाद करते, तुम्हालाही धन्यवाद करते. हे माझे काका ना, हां, तुम्हालाही धन्यवाद करते. मालुंजावरून पांडुबाबा आले, त्यांनाही धन्यवाद करते. अनिताताई सुडके भिंगार अहिल्यानगर, त्यांनाही धन्यवाद करते. तुम्हा सर्वांना मी माझा कोटकोट प्रणाम आणि सेवेला सुरुवात करते. ढल विठ्ठल विठ्ठल. तर ह्या अभंगामध्ये तुकोबाराय सांगतात, सांगतो तुम्हासी, सांगायची वेळ का येते? सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. जेव्हा आपण काहीतरी गोष्ट नाही ऐकली तर मग सांगायची वेळ येते, हो ना, खरं आहे ना? समजा एखादं ऐकत नसेल तर त्याला सांगावं लागतं. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. तुम्ही जर विठ्ठलाला भजले नाही तर काय होईल? तुमचा जन्म वाया जाईल.
काय होईल? वाया जाणं म्हणजे काय? वाया जाणं म्हणजे काय? हां, समजा वेळ असू किंवा काही एखादी गोष्ट, समजा आता उदाहरणार्थ मंदिरातली घंटा आहे, ती घंटा कशासाठी आणलेली आहे? वाजवायसाठी आहे ना. घंटा कशासाठी आहे? वाजवायसाठी. आणि ती घंटा जर आपण वाजवलीच नाही, आणून निस्तीच्या एका कोपऱ्यात ठेवली, काय होईल? उपयोग होईल का त्याचा काही? म्हणजे तसं नाही तरी गेला जन्म वाया. महाराज सांगतात तुम्ही मनुष्य जन्माला आलेत ना, मग तुम्ही काय करायला पाहिजे? काय केलं पाहिजे? नाही भगवंताचं भजन केलं तर तुमचा जन्म वायाला जाईल. मग आता भजन करायचं, महाराजांना प्रश्न विचारला लोकांनी, महाराज भजन करायचं पण कसं करायचं आम्हाला माहित नाही. महाराज म्हटले काही न लगे एक.